आज ॲक्च्युली मला खरं तर ना वांग्याचा भरता करायचं होतं, इच्छा झालेली वांग्याचा भरता करायची, पण उशीर झाला आणि वांग्याच्या भरत्याला वेळ लागेल.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. दुपारचे वाजलेत, आता 2:45 वाजलेत. मी बाहेर गेले होती आणि मी आत्ता जस्ट घरी आली आहे आणि म्हटलं चला आता जेवणासाठी आपल्या काहीतरी करणं गरजेचं आहे, उपाशी नाही राहू शकत. तर भाजी करून कंटाळा आला, म्हटलं काहीतरी आपण करूया. ॲक्च्युली मच्छी खायची इच्छा होते, पण श्रावण आहे, मच्छी येत नाहीत मार्केटमध्ये, तर म्हटलं चला काहीतरी करूया. तर मी करते आज वांग्याचं काप, मस्त कुरकुरीत तेही. तर चला दाखवते. डुग्गू येणार आहे 3:45 वाजता, तिला घ्यायला मला 3:30 वाजता जायचं आहे. सो त्याच्या आधी माझं झालं पाहिजे, जेवण बनवून झालं पाहिजे, जेवून झालं पाहिजे. तर दाखवते मी तुम्हाला कशी करते मी Vangyache kaap. तर मी एका बाउलमध्ये घेतलेला आहे साधारण 1 स्पून धना पावडर, 1 स्पून जिरा पावडर घेतलेला आहे. त्याला चांगलं मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे आमचा घरगुती साताराचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही जो मसाला घरी यूज करता तो मसाला टाका, काही हरकत नाही आहे. आणि या मसाल्यामध्ये मी ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अगदी किंचित मी मसाल्यामध्ये मीठ टाकते. तुम्ही तुमच्या मसाल्यामध्ये मीठ नसेल तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग चवीनुसार मीठ टाका. माझ्या मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मी थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि त्याला चांगलं मिक्स केलं आणि अगदी थोडं पाणी टाकलेलं आहे. त्याला जास्त ओलसर नाही केलेलं, पातळ नाही केलेलं, थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. आणि थोडंसं मी त्यामध्ये लिंबू, अर्धा लिंबूचं रस टाकलेला आहे, त्यामध्ये छान मिक्स केलेला आहे. म्हणजे आपण मच्छी करताना कसं लिंबाचा रस आपण त्यावर पिळतो, लिंबू पिळतो, त्या पद्धतीनेच हे कापलासुद्धा केलं ना तर खूप छान चव लागते. तर मी वांग्याचं काप करते, साधारण 2 ते 3 सेंटीमीटरचं असं मी काप ठेवलेलं आहे. जास्त जाड नाही केलेला, जास्त पातळही नाही केलेला आहे. आणि जो मसाला आपण केलेला आहे तो त्याला चांगला लावलेला आहे, पसरवलेला आहे. तर त्याच्या आधी मी वांग्याचं काप करून ना वांगी धुवून ठेवले, कारण काळपट पडायला नको. आणि लगेचच मी मसाला त्याला चोळलेला आहे. आणि सगळ्या कापला मसाला चोळल्यानंतर ना त्याला मी shallow fry करणार आहे. तर डायरेक्ट मी shallow fry नाही करणार, कारण मसाला आपला करपतो. सो मी घेतलेला आहे सॅलो फ्रायसाठी रवा आणि तांदळाचं पीठ. माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मी त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर फक्त बारीक रवा घ्या. जाड रवा होता म्हणून मी त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे. आणि मी यामध्ये मीठ नाही टाकत आहे, मसालाही नाही टाकत आहे, कारण जो मसाला लावलेला आहे वांग्याच्या कापला त्यामध्ये मसाला भरपूर आहे, मीठ पण भरपूर टाकलेलं आहे. तर मला यामध्ये आवश्यकता वाटली नाही आहे. तर तुम्हाला जसं तुमच्या चवीनुसार पाहिजे तसं तुम्ही मीठ टाका.
प्रत्येक कापला मी तांदळाचं पीठ आणि रव्याचं आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते लावते आणि गरम तेलामध्ये मी सोडते आणि गॅस अगदी मध्यम आचेवर ठेवलेला आहे. फास्ट गॅसवर ठेवलं तर आपले वांगी शिजणार नाही आहेत, काप शिजणार नाही आहे, त्यामुळे मध्य आचेवरच करायचं आहे. ते मध्य आचेवरच केलेलं आहे.
तर बारीक गॅसवर करते मी. हो, घड्याळाकडे पण बघावं लागेल, 3:05 झाले. बाकीचं सुद्धा काप मी तसंच करते. त्याला मी थोडंसं असं बाजूला करते तव्याच्या कडेला, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघेल. तर एकीकडे मी चपाती सुद्धा करते. आणि मला सांची पकडणे वगैरे अजिबात जमत नाही, मी कापडच यूज करते फडका, मला त्यानेच अगदी सोयीस्कर वाटतं. खरं तर मी पीठ सकाळी मळलं होतं, कारण डुग्गूला आज नाश्त्याला चपाती दिलेली, भाजी नाही केली. ती मला नको मम्मा भाजी नको, तर जाम चपाती तिला दिली होती. ब्रेड मागत होती पण मी ब्रेड अवॉइड करते. एखाद्या वेळेस ठीक आहे ब्रेड, पण सारखं नको. माझी मम्मी सांगते की तू ज्या पद्धतीने आता चपात्या करते तशी माझी चपाती येतच नाही म्हणे. म्हणे तुझ्या चपात्या ना खूप सॉफ्ट असतात, नरम असतात, तसं मला येत नाही असं मम्मीचं म्हणणं आहे. मम्मीचंच काय सगळ्यांचंच असंच म्हणणं आहे की खूप सॉफ्ट असतात माझ्या चपात्या. तर त्याचं कारण असं आहे की मी चपातीचं पीठ मळून ना 5 मिनटं ठेवते. चपात्या मळताना मी अजिबात तेल नाही वापरत. बरेच जण तेल लावतात चपातीचं पीठ मळताना, पण मी नाही तेल लावत. काप पण झालेलं आहे, तर मी थोडंसं साईडला करून ठेवते. आज ॲक्च्युली मला खरं तर ना वांग्याचा भरता करायचं होतं, इच्छा झालेली वांग्याचा भरता करायची, पण उशीर झालाय आणि वांग्याच्या भरत्याला वेळ लागेल, कारण वांगं भाजावं लागते. एकदा वांगी भाजली की मग वेळ लागत नाही, फक्त भाजायला थोडंसं वेळ जातो.
म्हणून म्हटलं चला झटपट वांग्याचं कापच करूया आपण. तसंही फ्राय पदार्थ बरेच दिवस झाले खाल्ले नाही आहे. म्हणजे आम्ही फ्राय पदार्थ खात होतो फक्त मच्छी. लास्ट टाइम डुगूचे पप्पा होते, कधी बरं, सोमवारी, या सोमवारी नाही, नेक्स्ट लास्ट सोमवारी, गेल्याच्या गेल्या सोमवारचं सुरमई फ्राय आणि बागडा फ्राय खाल्लेला. डुगूचे पप्पा होते म्हणून. ते असले तरच मच्छी असते घरी, अदरवाईज आठवड्याचे 5 दिवस व्हेज असतात आम्ही दोघीजणी, आणि ते आले की मग नॉनव्हेज. अशा पद्धतीने केलेले आहे मी Vangyache kaap आणि चपात्या. अगदी किती वेळात केलं, 2:45 वाजता मी तयारीला लागलेले ब्लॉग करायला आणि झालं पटकन माझं बनवून झालेलं आहे आणि मस्त कुरकुरीतसुद्धा आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा मस्त ते कुरकुरीत, म्हणजे आपण रवा आणि तांदळाचं पीठ टाकलं ना म्हणून कुरकुरीत आहेत. या जेवायला, तुम्ही पण या जेवायला, मी पण जेवते, तुम्ही पण या जेवायला. कसं झालं बघूया वांग्याचं काप. गरम आहे भरपूर. मस्तच, मसाला पण मस्त लागलेला आहे आणि लिंबूचा जो रस टाकलेला आहे छान चव येते त्याने. तर तुम्ही लिंबाचा रस नक्की टाका, खरंच खूप छान लागते लिंबाचा रस टाकल्यानंतर. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.